Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेच्या सोळा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली आबा जी आहे ती आता कोकणामध्ये जाण्यासाठी तिने तयारी केलेली असते, परंतु आपल्या नानांना सोडून आपल्याला जावं लागणार, त्यामुळे तिला वाईट वाटत असतं. नानांना सोडून तिला जावंसं वाटत नाही. आता आबा जी आहे ती नानांजवळ जाते आणि बोलते की नाना काळजी घ्या बरं का, मी येते उद्या परवा रिटर्न असं. पण इकडे ही आबा आपल्या नानांजवळ बसत असते. नानांना काहीच आता ऐकू येत नसतं, परंतु आता नाना खानाखुणा करून आभाला जा असं म्हणतात. तेवढ्यामध्ये आता आभा जी आहे ती आपल्या हातामध्ये बॅग घेऊन इकडे गाडीमध्ये बसण्यासाठी येते. ह्या चटकिनीचं मात्र लक्षच असतं बरं का मित्रांनो, आभा आणि आरुष एकदाचे कधी कोकणात जातात आणि मी कधी त्यांचा पाठलाग करते असं ह्या चेटकिनीला वाटत असतं. दुसरीकडे आता आरुष जो आहे तो आभाला बोलतो की आभा अगं वेळ होईल आपल्याला, तुला लवकर नाही येता आलं का? तेव्हा इकडे ललित जो आहे ललित बोलतो की अगं नानांची काळजी घ्यायला कोण आहे तू गेल्यावर, तू तर चालली नानांना सोडून, असं हा ललित आभाला बोलतो. तेव्हा आरुष बोलतो की ए नको टाइमपास करू, एकतर आम्हाला उशीर झालाय. त्यानंतर इकडे आरुष आणि आभा आपल्या दोन्ही बॅगा ज्या आहेत त्या इकडे गाडीमध्ये ठेवतात आणि तेवढ्यामध्ये इकडे आपले हे विद्याधर काका जे असतात ते आरुषला मिठी मारतात आणि बोलतात की बाळा काळजी घे बरं का. मित्रांनो हा आरुष जो कोकणामध्ये गेलेला असतो ना तो पुन्हा रिटर्न येणार नसतो, कारण ह्या चेटकिनीने या आरुषचं रक्त जे आहे ते पर्णिकाच्या थडग्यावर नेऊन टाकलेलं असतं आणि तिचा पुनर्जन्म होणार असतो. इकडे आभा जी आहे काका ह्या आभाला सांगतात की माझ्या आरुषला जपून आण बरं का. तेव्हा ही पूर्वी आणि ललित जे असतात ते ह्या आरुष आणि आभाला आता हळूच जा आणि गेल्यानंतर कॉल करा असं म्हणत असतात. त्यानंतर इकडे ही पर्णिकाची आई जी चेटकीन आहे ती आपल्या मनाशी बोलते की हिचं तर काय काम आहे, ही सुद्धा चालली वाटतं त्याच्याबरोबर, असं ही पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर पर्णिकाची आई बोलते की ह्या मुलीमुळेच माझा पर्णिकाचा घात झाला होता, मी हिला आता जगूनच देणार नाही असं पण ही चेटकीन जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर मित्रांनो आरुष आणि आबा जे असतात ते गाडीमध्ये बसतात आणि ही पर्णिकाची आई चेटकीन जी आहे ना ती आता लांबून ह्या आरुष आबावरतीच नजर ठेवून असते. काकी ज्या असतात त्यासुद्धा इकडे गाडीच्या जवळ आलेल्या असतात, काका पण जवळ आलेले असतात आणि ललितसुद्धा असतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो ह्या आरुषच्या बॅगमध्ये जो काही अंगारा दिलेला असतो ना हा चेटकिनीने काहीतरी मंत्र बोलून तो अंगारा जो आहे ना तो खाली पाडलेला असतो. तो अंगारासुद्धा तिथे जमिनीवर खाली पडलेला असतो. गाडी निघून गेलेली असते. चेटकिनीची आई जी आहे ना ती लगेच बोलते की आता काही जरी झालं तरी माझी पर्णिकाचा पुनर्जन्म व्हायलाच पाहिजे आणि आरुषचं रक्त तिच्या थडग्यावरती सांडलंच पाहिजे, पडलंच पाहिजे असं इकडे ही पर्णिकाची आई स्वप्न बघत असते. दुसरीकडे आरुष आणि आभा दोघे गाडीमध्ये मस्त एन्जॉय करत आता कोकणात निघालेले असतात. आभा तर खूप हसत असते. आरुष लगेच बोलतो की काय गं आभा, अगं हसायला काय झालं तुला? तेव्हा आभा बोलते की अरे शाळेच्या पिकनिकमध्ये जात होते मी, लहान होते तेव्हा, असं पिकनिकला मी पुन्हा कधी बाहेर गेलेच नाही रे, असं पण इकडे आभा ही आरुषला सांगते. आरुष बोलतो की अगं आभा तुला माहीत आहे का, काका काही मला सोडायला तयार नव्हते बरं का, तुझ्यामुळेच परमिशन दिली काकांनी, असं आरुष आबाला बोलतो. दुसरीकडे आता आभा जी आहे ती आरुषला बोलते की मला नानांची खूप काळजी वाटते, नाना एकटेच घरी आहेत असंही आभा आरुषला सांगते. आरुष लगेच बोलतो की जाऊ दे अगं, नानांची काळजी घेणारे खूप आहेत. तेव्हा इकडे आभा बोलते की अरे त्यामुळेच मी विश्वास ठेवून आज तुझ्यामुळे बाहेर पडले, कळलं का? तेव्हा इकडे आरुष बोलतो की टेन्शन घेऊ नको कसलं. दुसरीकडे आता आरुष जो आहे तो गाडीमध्ये बसलेला असतो आणि त्याने जे काही काजळमाया पुस्तक समोर ठेवल्यानंतर मला ती भीती किती वाटते, त्यामधील बाई जी आहे ती मला आरुष इकडे ये असं म्हणत असते, हे सर्व आरुष आपल्या आबाला सांगतो. नंतर इकडे आरुष बोलतो की अगं आबा मला हा भास नव्हता, मला हे जे काही घडलं ना ते खरोखर खूप अघटित घडल्यासारखं होतं गं, मला खूप भीती वाटते गं आबा, असं आरुष आबाला सांगतो. नंतर इकडे आबा थोडीशी विचार करत असते. त्यामध्ये आबा बोलते की अरे मला गाडीची सवय नाही आहे, थोडासा ए सीचा त्रास होतोय. अरे तू काहीतरी सांगत होतास रे मला आरुष. तेव्हा आरुष बोलतो की अगं ती काल बाई दिसली होती ना मला, ती मला काय बोलली माहीत आहे का? ती मला काहीतरी बोलत होती गं आबा, मला खूप भीती वाटते त्या बाईची, आजसुद्धा काहीतरी विचित्र घडणार आहे असं पण आरुष जेव्हा बोलतो तेव्हा आभा लगेच बोलते की नाही आरुष, मी तुझ्यासोबत आहे, तुझ्यासोबत मी असेल तर काही चुकीचं घडणारच नाही असं आबाही आरुषला बोलते. आणि आबा जे असतात ते खूप हसत खेळत तिकडे कोकणामध्ये एन्जॉय करत चाललेले असतात, दोघेच गाडीमध्ये असतात. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आपले बिचारे नाना जे असतात ना ते घरात एकटेच असतात बरं का. आता नाना जे असतात ते काहीतरी पत्ते जे आहे ना, पत्ते खेळायचा खेळ तो खेळत असतात आणि ते आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये दरवाजामध्ये कुणीतरी दरवाजा वाजवण्याचा आवाज जो आहे तो नानांना येतो. नाना आता दरवाजाजवळ जातात आणि कोण आहे असं म्हणू लागतात. आता ही पर्णिकाची आई जी आहे ना ती आता खूप मोठा लूक बदलून इथे आलेली असते. तिने म्हातारी बाईचं जे काही रूप आहे ते धारण केलेलं असतं. डोक्याला पूर्णपणे व्हाईट केस असतात, हातांची नखे जी असतात ती खूप लांब लांब असतात आणि नाना आता त्या बाईकडे बघतच असतात.
पर्णिकाची आई जी आहे ना चेटकीन, ही फक्त नानांना भीती दाखवण्यासाठी तिथे आलेली असते, कारण तिला मुद्दामूनच नानांना घाबरवायचं असतं. कारण आबा जी आहे ती आरुषबरोबर कोकणात गेलेली असते, त्यामुळे हा सर्व चेटकिनीने एक प्लॅनिंग बनवलेला असतो. तेवढ्यामध्ये नाना त्या चेटकिनीला बघतात आणि खूप मोठ्याने आबा आबा असं म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये शेजारची ताई जी आहे ती धावत पळत येते आणि बोलते की अहो नाना, तुम्हाला काय झालंय? मी तुम्हाला पाणी देऊ का? पाटील काकू आहे मी, तुम्ही असं काय घाबरता? असं पण इकडे ही पाटील काकू जी आहे ती नानांना बोलत असते. परंतु नाना खूपच घाबरलेले असतात, कारण ही चेटकीण जी आहे ना पर्णिकाची आई, तिने नानांना खूप घाबरवलेलं असतं. तर त्या शेजारच्या काकू ज्या असतात ते आपल्या नानांना पिण्यासाठी पाणी आणून देतात आणि बोलतात की आभाला कॉल करायचा का? तेव्हा इकडे नाना बोलतात की हो, आभाला कॉल करायचा. आता इकडे त्या काकू ज्या असतात त्या लगेच इकडे नानांना बोलण्यासाठी आभाला कॉल करत असतात. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती इकडे साईडला आलेली असते, कारण पाटील काकून तिने बघितलेलं असतं, त्यामुळे ती आता साईडला आलेली असते. तेवढ्यामध्ये विद्याधर काका जे असतात ते सुद्धा तिथे बाहेरच असतात. आणि ही पर्णिकाची आई जी आहे ना ती थोडीशी घाबरत घाबरत जेव्हा चाललेली असते ना तेव्हा काका तिला बघतात आणि बोलतात की अहो तुमचं लक्ष कुठं, एवढ्या काही घाबरलात तुम्ही? नेमकं तुम्ही असं मागे पुढे बघत का चालले आहेत, काही घडलं का? असं हे काका या पर्णिकाच्या आईला विचारत असतात. त्याची आई काहीच उत्तर द्यायला तयार नसते. त्यावेळेस इकडे काका पुन्हा या चेटकिनीच्या आईला बोलतात की मला तुमच्यावर संशय येतोय, तुम्ही चाळीमध्ये काहीतरी वेडेवाकडे करण्याचा प्रयत्न करताना वसुधाताई तुम्ही का उत्तर देत नाहीये? तुम्ही आमच्याकडे काम करता, चाळीमध्ये जर काही वेडेवाकडे झाले तर ती जबाबदारी आमची आहे, खरं खरं सांगा काय आहे ते. आता मित्रांनो हे चेटकिनीने आपल्या विद्याधर काकांचा गळाच पकडलेला असतो. काका तिला बोलतात की सोड माझा गळा. इकडे ही चेटकीन काही गळा सोडायला तयार नसते. ती बोलते की माझ्यावर राग चढवतोस का, आवाज वाढवतोस का, असं ही चेटकीन काकांना बोलते. काका काही खूप आपला जीव मोकळा करण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु चेटकीन काही गळा सोडायला तयार नसते. तेव्हा इकडे हे चेटकिनीला पडलेलं एक स्वप्न असतं. काका बोलतात की अहो मी तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही का बोलत नाहीये? तेव्हा इकडे पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नाही, माझं ध्येय जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काहीच करणार नाही. आरुषला मला ताब्यात मिळवणं हे माझं ध्येय आहे, असं ही पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलते. पाटील काकू ज्या आहेत त्या इकडे आभाला कॉल करतात आणि घडलेला सर्व प्रकार हे आभाला सांगतात. आभा लगेच बोलते की प्लीज काकू तुम्ही त्यांच्याबरोबरच थांबवा, डॉक्टरांना बोलवा, त्यांना एकट्यांना असं टाकून जाऊ नका, मी तुम्हाला नंतर कॉल करते, तुम्ही डॉक्टरांना बोलवा, असं पण ही आबा या पाटील काकूंना बोलते. त्यानंतर इकडे आरुषा आबाला विचारतो की आबा काय झालं? तेव्हा आबा बोलते की नानांचा आवाज ऐकून तेव्हा इकडे नाना खूप ओरडत होते. काकू घरात आल्या होत्या तेव्हा नाना कपाटाच्या साईडला जाऊन पडले होते.
तेव्हा नानांना खूप भीती वाटली. नेमकं कशाची वाटली ते सांगायला तयार नाही ते. असंही आबा जे आहे ती काकूनी जेवढं काही फोनवर सत्य सांगितलेलं असतं ती आरुषला सांगत असते. आता आबा थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. आरुष आबाला बोलतो की शांत राहा थोडीशी तू. दुसरीकडे ही आसावरी जी आहे ती इकडे घरात असते आणि ती फाईल ज्या आहेत त्या चेकअप करत असते. तेव्हा इकडे ही आसावरी बोलते की मला एक कळत नाही आहे, नको ती कागदपत्र कशाला घरामध्ये गोळा करून ठेवतात, फाडून टाक ही कागद सर्व. असं पण इकडे ही आसावरी त्या फाईल जोरात फेकून देते. आसावरी बोलते की एवढ्या कागदपत्राची काय करायची गरज आहे, इथे तर रद्दीचं दुकानच उभं केले, असं ही काकी ह्या आपल्या पूर्वीला बोलते. आता एका डॉक्टरचं कार्ड जे आहे ते या आसावरीला सापडतं. आसावरी पूर्वीला बोलते की काय गरज आहे डॉक्टरच्या कार्डची. तेव्हा पूर्वी बोलते की आपले आबाचे बाबा नाही का दामोदर काका, त्यांची ट्रीटमेंट घेण्यासाठी हे कार्ड दादाने घरात आणलेलं आहे, परंतु ते डॉक्टर इथे नाही, ते परदेशात आहे, असं पण पूर्वी ही आपल्या आईला सांगत असते. तर आई बोलते की त्या म्हाताऱ्याचं काय पडलं ह्या आरुषला तरी, असं पण इकडे ही आसावरी आपल्या मनाशी बोलत असते. आरुष आणि आबा जे आहे ते इकडे कोकणामध्ये आलेले असतात. दोघे गाडीच्या खाली उतरतात. आबा बोलते की आरुष मला नानांकडे जावं वाटतं, परंतु आता तुला सोडून कशी जाऊ मी एकटी तिकडे, काकांना मी शब्द दिलाय. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो बोलतो की तुला जर जायचं असेल तर घरी तू जाऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आबा बोलते की नाही, अरे काकांनी तुला माझ्या विश्वासावरती कोकणात पाठवलंय, ते जर भेटले तर त्यांना काय उत्तर देऊ सांग ना मी आरुष, मला कळतच नाही आरुष मी काय करू रे. देशपांडे सरांनी सुद्धा मला सांगितलंय की तुम्ही त्याच्याबरोबर जा, आता काय करू. तेव्हा आरुष बोलतो की हे बघ आबा, तू टेन्शन घेऊ नको, कॉलेजमध्ये सरांना मी बरोबर सांगतो, तू जाऊ शकतेस, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आबा बोलतो की नाही, तुला असं एकटं सोडून मला नाही जाऊ वाटत. नंतर आरुष बोलतो की नानांकडे जाणं तुझं खूप महत्त्वाचं आहे, असं पण इकडे आरुष आबाला बोलतो. तेवढ्यामध्ये आबाच्या मोबाईलवरती कॉल येतो. आबा बोलते की नाना बरे आहेत का? तेव्हा काकू बोलतात की नाही नाही, ते खूप घाबरलेत, अजूनच घाबरलेत आता तर आता तर आबाला आणखीन काळजी वाटते. काकू लगेच बोलते की आबा काही जरी झालं तरी तू इकडे निघून ये. तेव्हा इकडे आबा बोलते की मी तिकडे येते, परंतु काकू तुम्ही नानांसोबतच राहा, मी पोचते तिकडे, असं पण इकडे आबा जी आहे ती आपल्या या काकूंना फोनवर सांगते आणि फोन ठेवते. मिळतं की मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये इकडे ही आबा जी आहे ती आता आपल्या नानांकडे निघालेली असते. तिकडे आरुष जो आहे तो आबाला बोलतो की जा तू माझी काळजी करू नको. इकडे आता घरामध्ये जेव्हा ह्या काकांना आपल्या आरुषच्या गळ्यामध्ये जी काही रुद्राक्षाची माळ घातलेली असते ती सापडते. काका ह्या काकींना बोलतात की ही रुद्राक्षाची माळ जी आहे ती तुझ्याकडे कशी आली त्याचं उत्तर मला दे. आता काकी खूप घाबरलेली असते, ती इकडे तिकडे बघू लागते, ती काकांच्या नजरेला नजर द्यायला काही तयार नसते. त्यानंतर काका बोलतात की तुला काय विचारतोय आसावरी मी, ही रुद्राक्षाची माळ नेमकं कशी इथे घरात आली. दुसरीकडे आता ही आभा जी आहे ती इकडे घरात आलेली असते. तेव्हा आता पुन्हा काका ह्या आभाकडे बघतात आणि बोलतात की आभा तू इथे कशी, आरुष कुठे आहे? तेव्हा इकडे आभा बोलते की तो गोवाघरला आहे. तेव्हा काका बोलतात की तू त्याला सोडून इथे कशी आली, मी तुझ्या विश्वासावर तिकडे तुझ्याबरोबर त्याला पाठवलं होतं. दुसरीकडे आता ही गुहागरकडे जाणारी जी काही गाडी आहे ती अचानकमध्ये रोडमध्ये बंद पडते. तेव्हा ड्रायव्हर जो आहे तो गाडीच्या खाली उतरतो आणि तो बोलतो की गाडी कशी बंद पडली. आरुष एकटाच गाडीमध्ये बसलेला असतो आणि हे सर्व त्याच्या आईचा प्लॅन असतो, तिने गाडीमध्ये बंद पडलेली असते. ती आता गाडीच्या जवळ येते आणि आपल्या आरुषला आरुष इकडे ये असं म्हणू लागते. तेव्हा आरुष खूप घाबरतो आणि तो गाडीच्या काचेमधून इकडे तिकडे बघू लागतो. ड्रायव्हर तर खाली उतरलेला असतो आणि ही पर्णिकाची आई खूप मोठमोठ्याने हसत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.